धनुराशीसाठी दोन हजार सव्वीस हे वर्ष कसं जाणार आहे? धनुराशीच्या लोकांसाठी काही गोष्टी खूप चांगल्या आहेत या वर्षी घडणाऱ्या आणि काही थोड्याशा तुम्हाला अलर्ट राहावं लागणार आहे काही गोष्टींपासून. यावर्षी तुम्हाला पैसे, धन, संपत्ती, मान सन्मान, प्रॉपर्टी, व्हेकल्स हे सगळ्या गोष्टींचे चांगले योग आहेत. दोन हजार सव्वीस वर्ष हे तुमच्यासाठी बेस्ट इयर राहणार आहे. फॉरेन ट्रॅव्हल आणि फॉरेनमध्ये तुम्ही शिफ्ट पण होऊ शकता, याचे चांगले योग आहेत तुमच्यासाठी. मोठे लोन घेणं टाळा, कारण फेडण्यामध्ये तुम्हाला प्रॉब्लेम येऊ शकतो. अनोळखी व्यक्तींसोबत डील करताना थोडं विचार करून करा, कारण धोका होण्याची शक्यता आहे. कोणासोबत जास्त वाद होतील अशा गोष्टी काही करू नका, कारण कोर्ट केसेस होण्याची शक्यता आहे. यावर्षी तुम्ही तुमचं रागावर थोडंसं कंट्रोल ठेवा, कारण ते महत्त्वाचं आहे. आणि तुमच्या फॅमिलीमध्ये काही क्लब कन्फ्लिक्ट होऊ शकतात, तुमचे वाद होऊ शकतात. तुमचे जे दुश्मन आहे तुमच्याविषयी काही षडयंत्र करू शकतात, तुम्हाला कोणत्या गोष्टीमध्ये अडकू शकतात, तर त्यापासून सावध राहा. तुम्ही तुमचे कपडे कोणाला यूज करायला देऊ नका आणि तुम्हीही दुसऱ्यांचे कपडे वापरू नका. तुम्हाला सगळ्या काही चांगल्या गोष्टी भेटणार आहे, घर, बंगला, धन संपत्ती, मान सन्मान, तर तुमचा इगो वाढू नका देऊ तुम्ही. यावर्षी तुम्हाला दुर्गा पूजा करणं हे चांगलं ठरणार आहे, तर त्यासाठी तुम्ही दुर्गा पूजा करा.